नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टोमॅटोमध्ये अधिक फुलधारणेसाठी आपण काय उपाययोजना करू शकतो. मित्रांनो, असं नाही आहे की आपण काहीतरी एखादा स्प्रे घेतला आणि आज खूप जास्त फुलकळी आली. असं होऊ शकतं की फुलकळी आलेली आहे आणि तुम्ही स्प्रे घेऊन ती सेट करू शकता. जर तुम्हाला अधिक फुलकळी हवी आहे तर यासाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे अतिशय चांगलं नियोजन त्यासाठी पाहिजे, तरच तुम्ही जास्त फुलकळी घेऊ शकता. आणि ऑफकोर्स ही गोष्ट तर सगळ्यांना क्लिअर आहे की जास्त फुलकळी जर पिकाला आली तर जास्त उत्पन्न आपल्याला भेटणार आहे. त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. मला फक्त तुमचे तीन मिनिटं पाहिजे, तर तीन मिनिटांमध्ये मी तुम्हाला क्लिअर करतो की जास्त फुलकळीसाठी तुम्ही कुठल्या उपाययोजना करू शकतात जेणेकरून अप्रतिम फुलकळी तुम्हाला तुमच्या प्लॉटला बघायला भेटेल. मित्रांनो, वेळ आली, फुलकळी लागते असं वाटली की तुम्ही तुमचं काम सुरू करायचंय, फक्त ही गोष्ट लक्षात ठेवायची. मित्रांनो, पहिल्यापासून सुरू करूया. एक गोष्ट तर तुम्हाला क्लिअर असेल, जर प्लॉटला अधिक फुटवा असेल तर अधिक फुलकळी लागणार हे पहिल्यांदाच निश्चित असतं. म्हणून जर तुम्हाला जमलं, प्लॉट तुमचा आता सुरुवातीच्या स्टेजमध्ये असेल तर तुम्ही हे काम करू शकता की अधिक फुटव्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. फॉस्फरसचा जितका होईल तितका वापर करा, नायट्रोजन थोडंसं कमी प्रमाणात द्या आणि पोटॅशियम सुरुवातीच्या स्टेजला देऊ नका. जर ह्या दोन गोष्टी केल्या तर जास्त फुटवा तुम्हाला तुमच्या पिकाला बघायला भेटेल. यासाठी तुम्ही वरून फेफसा आणि कुमाडेलचा वापर केला तर प्लॉटची जी हाईट आहे ती थांबेल आणि फुटवा अधिक बघायला भेटेल. मित्रांनो, ही झाली पहिली स्टेज. याच्यानंतर जेव्हा प्लॉट फुलकळीमध्ये येतो तर कुठल्या घटकांचा वापर केला तर फुलकळी वाढू शकते. मित्रांनो, यावेळेस तुम्हाला जास्तीत जास्त वापर करायचा आहे फॉस्फरसचा आणि पोटॅशियमचा कमी वापर करायचा आहे आणि नायट्रोजनचा वापर करायचा नाही आहे. मित्रांनो, यामध्ये फॉस्फरसचा वापर करताना ज्या काही ग्रेड मी सुचवतो याचा वापर तुम्ही तुमच्या टोमॅटो पिकामध्ये करू शकता. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे झिरो बावन्न चौतीस, जे एक नामांकित ग्रेड आहे आणि आपण खूप काळापासून याचा वापर करतोय. त्यानंतर झिरो साठ वीस असेल, झिरो पंचावन्न सतरा असेल, यानंतर दहा चोपन्न दहा असेल. या ज्या नवीनतम ग्रेड आहे ज्या फुलकळीसाठी अतिशय उप-, उपयुक्त आहे यांचा वापर जर तुम्ही केला तर अतिशय उप जबरदस्त असा रिझल्ट तुमच्या फुलकळीमध्ये बघायला भेटू शकतो. नंतर जेव्हा प्लॉट फुलकळीमध्ये येतो त्यावेळेस ॲमिनो ॲसिडचा वापर करणं खूप गरजेचं आहे, कारण ॲमिनो ॲसिड एक असा घटक आहे जो फुलकळी निघण्यासाठी अतिशय जास्त मदत करतो. जर ॲमिनो ॲसिड कशात असतं याचा विचार जर तुम्हाला पडत असेल तर मी काही रिकमेंडेड औषधं तुम्हाला सांगतो. त्यामध्ये आहे सिजेंटा कंपनीचं इसाबियन, ज्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड एकसष्ट टक्के येतं. त्याच्यानंतर बायरचं ॲम्बिशन, ज्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड सेहेचाळीस टक्के येतं. त्याच्यानंतर वनिता ॲग्रोचं हायकॉन सिक्स्टी आणि हायकॉन सेवन्टी फाय, हायकॉन सेवन्टी फायमध्ये amino acid seventy five percent येतं, हायकॉन सिक्स्टीमध्ये amino acid हायकॉन amino acid sixty percent येतं. त्याच्यानंतर तुम्ही टाटाचं बहार असेल ज्याच्यामध्ये हायड्रोलाइज प्रोटीन आहे, ॲमिनो ॲसिड वीस एकवीस टक्के येतं. त्याच्यानंतर फॅन्टॅक प्लस आहे ज्याच्यामध्ये प्रथिने आणि ॲमिनो ॲसिड येतं. या सर्व औषधांचा वापर कुठल्याही स्टेजमध्ये तुम्ही करू शकता. फुलकईमध्ये केला तर अधिक फुलकई बघण्यास तुम्हाला मदत होईल. एक दोन स्प्रे याचा तुम्ही घेऊन टाका, बुरशीनाशकाबरोबर तुम्ही याचा वापर करू शकता. दुसरी गोष्ट आहे, आपल्याला सीविड एक्स्ट्रॅक्ट द्यायचं आहे. मित्रांनो, सीविड एक्स्ट्रॅक्ट जर तुम्ही एक नाव ऐकलेलं असेल, अस्कोफायलम नोडोझम ही जी वनस्पती आहे, जी समुद्र शेवाळ अर्क आहे ते याच्यापासून बनतं, कारण ही समुद्रात वाढणारी वनस्पती आहे आणि हिच्यापासून जे बनलेलं सीविड एक्स्ट्रॅक्ट आहे, मागे मी तुम्हाला सांगितलं होतं, अतिशय जबरदस्त रिझल्ट देतं आणि फुलकळीसाठी हिचा जास्तीत जास्त वापर केला जातो. अस्कोफायलम नोडोझम तुम्हाला जे बायोविटा एक्स भेटतं, मार्केटमधलं नामांकित सीविड एक्स्ट्रॅक्ट आहे, हे जर तुम्ही वापरलं तर याच्यात तीच वनस्पती येते आणि फुलकळीसाठी खूप जबरदस्त त्याचा रिझल्ट आहे. त्याच्यानंतर वलॅग्रो ॲग्रोचं जे एम सी सेट येतं त्याच्यात पण तुम्हाला याचा वापर, याचा जो अस्कोफायलम नोडोझम आहे याच्यापासून बनलेलं सीविड एक्स्ट्रॅक्ट बघायला भेटतं. या दोघांपैकी एकाचा वापर तुम्ही करू शकता. त्यानंतर मुळ्या चालल्या पाहिजे, मुळांची जी वाढ आहे, रूट झोन विकसित झाला पाहिजे, यावेळेस अशा वेळेस तुम्ही फुलविक ॲसिडचाही वापर करू शकता. Plus humic acid plus fulvic acid असे जे दोन घटक एकत्र भेटतात तर दोघांचा जर एकत्रित वापर ड्रीपद्वारे केला किंवा वरून तुम्ही फवारा जरी घेतला तरीही चालतो, अतिशय जबरदस्त रिझल्ट्स भेटतात. मग या हे जे आपण उपाययोजना केल्या तर अधिक फुलकळी आपल्याला दिसायला भेटू शकते. आणखी दोन गोष्टी मी तुम्हाला रिकमेंड करेल. मार्केटमधलं भेटणारं स्वरूप ॲग्रोचं जे फेमिग्रो आहे मित्रांनो, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम वरती अतिशय जबरदस्त इफेक्टिव्ह असं प्रोडक्ट आहे, खूप छान रिझल्ट ते फुलकळीसाठी देतं. तुम्हाला जर याचा वापर केला तर तीस ते चाळीस टक्के अधिक फुलकळी तुमच्या पिकामध्ये बघायला भेटू शकते. तुम्ही फेमिग्रोचा एकदा वापर करून बघा मित्रांनो. फुलकळी लागण्याच्या आधी जेव्हा तुम्हाला थोडी थोडी फुलकळी दिसते अशा वेळेस या फेमिग्रोचा वापर करायचा आहे आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी पुन्हा एकदा फेमिग्रोचं एक औषध, एक स्प्रे घ्यायचा आहे. मी गॅरंटीने सांगतो येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला वीस ते तीस टक्के तरी नक्कीच फुलकळी अधिक बघायला भेटेल. मित्रांनो आणखी एक, जर प्लॉटची हाईट वाढत आहे आणि तुमचा शेंडा स्टॉप करायचा आहे आणि अधिक फुलकळी पाहिजे, अशा वेळेस एक औषध मार्केटमध्ये भेटतं सुमिटोमो कंपनीचं ताबोली, ज्याच्यामध्ये पॅक्ट्रोबुट्राझोल चाळीस टक्के येतं. अतिशय जबरदस्त रिझल्ट्स आहे मित्रांनो. हे काम कसं करेल ही गोष्ट आपण पहिल्यांदा बघूया. हे तुमचा जो शेंडा आहे तो स्टॉप करेल, खालून अधिक फुटवे काढेल आणि त्या फुटव्यांना फुलकळी येण्यासाठी काम करेल हे ताबोली. अतिशय जबरदस्त रिझल्ट आहे. सुमिटोमो कंपनीचं हे औषध आहे मित्रांनो. या सर्व गोष्टींचा व्यवस्थित वापर करा आणि सुरुवातीच्या जी फुलकळी लागण्यापासून जेव्हा सुरुवात होते तिथपासून नियोजन सुरू करा. अतिशय चांगला रिझल्ट या औषधांचा तुम्हाला तुमच्या पिकावरती बघायला भेटेल. आणखी एक गोष्ट रिकमेंड मला करायची होती, बऱ्याच साऱ्या कमेंट्स मला आल्या होत्या की पूर्णची पूर्ण पंजा जो आहे तो सेट होत नाही आणि त्याची गळ होते. मित्रांनो गळ होते मीन्स काय होतंय, कूज होते. कूज होण्याचे एकमेव कारण तुम्हाला आता मार्केटमध्ये दिसत आहे की गळ याच्यासाठी होत आहे की वरून टिपटिप पाऊस बरस बरसत आहे, त्याच्यामुळे सेटिंगला प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळे फुलकळी जी आहे ती कूज होत आहे. मग अशा वेळेस आपल्याला मार्केटमध्ये भेटणारा रोको वापरायचा आहे, ज्याच्यामध्ये थायोफिनेट मिथल सत्तर टक्के येतं. या रोकोचा वापर एका टिपासाठी अडीचशे ग्रॅम करायचा आहे. बोरॉन तुम्हाला अडीचशे ग्रॅम परत त्याच्यामध्ये वापरायचं आहे. त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस एक किलो वापरायचं, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्याच्यासोबत तुम्हाला वापरायचे मान्सून क्रॉप सायन्सचं मॅडिसन, ज्याच्यामध्ये सगळे घटक येतात, सगळे ऑक्साईड फॉर्म मधले घटक आहे. बोरॉन असेल, पोटॅशियम असेल, फॉस्फरस असेल, नायट्रोजन असेल. फॉस्फरस ऑक्साईड त्याच्यात एकवीस टक्के आहे, नायट्रोजन ऑक्साईड त्याच्यात साठ टक्के आहे, पोटॅशियम ऑक्साईड साठ टक्के आहे. या सर्व घटकांनी मिळून बनलेलं हे मॅडिसिन आहे. चांगले रिझल्ट फुलकळी सेटिंगसाठी याचे बघायला भेटतात. रोको मॅडिसन बोरॉन झिरो बावन्न चौतीस याचा एकत्रित एक स्प्रे घ्या, चांगलं कव्हरेज घ्या, चांगल्या पद्धतीचं जे स्टिकर सेवन मार्केटमध्ये भेटतं, त्याचा वापर करा आणि जी फुलकूज होते आहे ती फुलकूज नक्कीच कंट्रोलमध्ये येईल आणि होणारच नाही याची शाश्वती मी तुम्हाला देतो. या प्रकारे नियोजन करा. आता जास्त सांगण्याची काही गरज नाही. माझाच प्लॉट तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, बोलण्यातून काही स्पष्ट होणार नाहीये. आज तुम्हाला सांगतो याचा अर्थ माझ्या पाठीमागचा प्लॉट तुम्ही बघू शकता की किती उत्कृष्ट प्लॉट आता आपण सेटिंग केलाय. हा प्लॉट आज चाळीस दिवसाचा आहे आणि मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये आपण टोमॅटोवरती येणारे सगळे रोग आणि इतरही पिकांबद्दल बोलणार आहोत. विशेषतः कांदा असेल, कोबी असेल, मका असेल, सिमला असेल, या सर्वच गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. आपल्या जर व्हिडिओची माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.